नमस्कार, चला तर मग बघूया साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत. एक वाटी साबुदाणा घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी टाकून छान व्यवस्थित धुवून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं ते वरचं लेअर निघत नाही तोपर्यंत छान धुवून घ्यायचं. मग ते पाणी काढून टाकायचं. तुम्ही बघू शकता कसं काढत आहे मी पाणी. मग ते पाणी काढलेल्या साबुदाण्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं, किंचितच टाकायचं, जास्त टाकायचं नाही पाणी. साबुदाण्याच्या वर थोडंसं असलं पाहिजे. बारीक साबुदाणा आहे त्यामुळे काय जास्त पाणी लागणार नाही. तुम्ही बघू शकता मी किती पाणी टाकले, तेवढी कन्सिस्टन्सी खूप आहे. मग त्या पाणी टाकलेल्या साबुदाण्यावर झाकण ठेवायचं. 4 ते 5 तास झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही साबुदाणा कसा एकदम असा छान मोत्यासारखा पांढरा शुभ्र साबुदाणा आपला तयार आहे. किंवा तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता, रात्रभर तर उत्तमच आहे. तयार आहे साबुदाणा. नमस्कार.